राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना या परी, न्हाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. न्हाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. न्हाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा जो बाळा जो जो रे जो.
तिची मान इकडं कर ना इकडून. तिची मान इकडून कर.
चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मावशेलार.
ठीक आहे, राहू दे.
शिवाजी हाती शोभे तलवार जो बाळा जो जो रे जो. शिवाजी हाती शोभे तलवार जो बाळा जो जो रे जो. शिवाजी हाती शोभे तलवार जो बाळा जो जो रे जो.
टिकुली,
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली.
पाळणा म्हण बाय टिकुले.
विजय प्राप्ती राजांना दिली जो बाळा जो जो रे जो. विजय प्राप्ती राजांना दिली जो बाळा जो जो रे जो. विजय प्राप्ती राजांना दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातही कला, जिजाबाई पोटी जन्मला हिरा, त्यांच्या मुकुटाला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या मुकुटाला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या मुकुटाला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी सुद्धा. हाती तलवार फिरवी पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी पट्टा जो बाळा जो जो रे जो.
थांब थांब थांब,
अंकल, मी काढतो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, दस मोत्याने गुंफिला तारा, त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो.
राहू दे, राहू दे, हलवा.
त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी लावून ध्वजा शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो.
दीदी आहे कर. ठीक आहे.
बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहून झाली सेना हो दंग. पाची हत्यार राजांच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजांच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजांच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी केली रास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.
जायचं आता आपल्या घरी.
घ्या आता ताई.
घ्या आता. मी गेलोच नाही कवर मी हो जाऊ कवर आम्हाला काय करायचं?
ऐकून घे.
तुम्हीच खा, आता येऊ बी नका आम्हाला, कंटाळा आलाय तिथं. पोरगी पडेल मला मागे.
घ्या बरं.
खालून घ्या, खालून घ्या आधी, खा वरून घ्या.
हा, काय म्हणू आता? काय नाव ठेवायचं तर म्हणा की.
अहो, ते खालून वरून काढतात ना ते राहिलेलं.
हा, काय? आधी काय असं करायचं?
घ्या की इकडं म्हणावता या.
हा, आधी ना, आधी घ्या आणि मग नाव ठेवा. राम घ्या असं म्हणतात ना.
अगं आता झाले आल्या काय की.
काढा फुलं काढा.
काय म्हणू सांगा की.
घेऊ द्या आधी तिला. आल्या पोरी आल्या काय की तिथं.
आधीच दादा खाली.
काय म्हणतो?
काय म्हणायचं?
सीता घ्या.
सीता.
राम घ्या आणि सीता घ्या.
आता सांगा की कोणतं.
हा.
आता काय म्हणायचं?
सीता नाव.
सीता घ्या.
रुक्मिणी घ्या.
इथून द्यायचं का आता?
हा, द्या वरूनच.
द्या आता तिकडे. जाऊ द्या, तिथूनच द्या, इथूनच द्या. झ- रडायली. सीता घ्या.
राम घ्या, सीता घ्या, लव घ्या, अंकुश घ्या.
नाव काय ठेवलंय बघा आता. काय
घ्या, अंकुश घ्या.
म्हणा
घ्या, लव घ्या.
लव घ्या, अंकुश घ्या असं म्हणावं लागतंय. राम घ्या, सीता घ्या.
लव घ्या. लव घ्या.
म्हणलं की पहिला.
लव घ्या. आता तुम्ही म्हणा अंकुश घ्या.
हा, घ्या.
बरं झालं.
आता ठेवा.
दोघींच्या मधात
आता काय?
सांगा आता नाव ठेवा.
आता नाव कोणतं ठेवायचं तर ते कोणतं ठेवायचं?
नाव ठेवायचं.
समीक्षा.
डोळे उघडा, डोळे करून बघायचं.
तू आल्या ना.
आमचं नाव खरं निघलं.
हे समीक्षा कोणी म्हणलीस तू?
म्हणलं मी म्हणले होते.
नाही म्हणलीस, नाही म्हणली
समीक्षा म्हणा की.
समीक्षा.
काय म्हणलं आता ऐकूच नाही आलं, म्हणा जोरात.
तू. साक्षी म्हणलीस.
साक्षी म्हणले.
हा, समीक्षा नाही म्हणलीस.
समीक्षा कुर समुकुर.
झालं की आता?
हा, झालं. टाकायला झोपू दे, झोपू दे.
काय झालं?
फॅन लावायचा का दर्शन?
लावा.
काढ रे फोटो असे.
दीदी, फॅन लावू.
काढा.